कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या घरफोडी आणि मोटरसायकल चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मोठी यशस्वी कारवाई करत तीन चोरट्यांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून सुमारे एकसष्ट तोळे सोने, चार पूर्णांक अठ्याहत्तर किलो चांदी, तिन्ही वाहनांसह एकूण शहात्तर लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही माहिती कोल्हापूर जिल्हा परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली. या चोरट्यांनी कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यात एकूण बत्तीस घरफोडींचे गुन्हे आणि एका मोटरसायकल चोरीचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. अटकेत असलेले आरोपी सलीम शेख, जावेद शेख दोघे राहणार महाड, रायगड आणि तौफिक शेख राहणार कोल्हापूर, मूळ राहणार बेळगाव, कर्नाटक हे सावत्र भाऊ आहेत. या टोळीचा प्रमुख सलीम शेख याच्यावर रायगड, रत्नागिरी, मुंबईसह अनेक ठिकाणी आधीच बारा चोरीचे गुन्हे दाखल आहेत. कोल्हापूर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित व अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली. आरोपींचा शोध घेण्यासाठी पथकाने वेषांतर करून पाच दिवस बेळगाव, आंबाघाट परिसरात सापळा रचला होता. अखेर अकरा एप्रिल रोजी आंबाघाट येथे आरोपींना अटक करण्यात आली. अटक केलेल्या आरोपींकडून आणखीन गुन्ह्याची माहिती मिळत असून कोल्हापूर शहरातील करवीर, राजवाडा, लक्ष्मीपुरी, शाहूपुरीसह सात पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांनी या टोळीच्या मुसक्या आवळत घरफोड्यांच्या अनेक गुन्ह्यांचा चाप लावला आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सागर माने, संजय कुंभार, महेश खोत, लखनसिंग पाटील, महेश पाटील, विजय इंगळे, संदीप बेंद्रे, शुभम संकपाळ, विशाल चौगुले, प्रवीण पाटील, अमित सर्जे, अरविंद पाटील, सागर चौगुले, अमोल कोळेकर, सुरेश पाटील, कृष्णात पिंगळे, सुनील पाटील, राजेंद्र वडेनकर, राजेंद्र राठोर, रोहित मर्दानी, यशवंत कुंभार, नामदेव यादव, सायली कुलकर्णी, प्रज्ञा पाटील, सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक आतिक मेत्रे आदींचा सहभाग होता.